महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी 3 तासामध्ये वीज पुरवठा हा सुरळीत केला आहे. पुराच्या पाण्यामध्ये उभं राहून काम केलंय. महावितरणच्या कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी काम आपण पाहतोय, कौतुकास्पद काम आहे. पुराच्या पाण्यामध्ये उभं राहून त्यांनी वीज पुरवठा सुरळीत केलेला आहे. पुराच्या पाण्यातून 4 किलोमीटर पर्यंत पायपीट करत गोंदियातील 25 गावं हे 36 तासांपासून अंधारात होती आणि या कर्मचाऱ्यांनी वीज पुरवठा आता सुरळीत केलेला आहे. मोठ्या प्रमाणात गोंदियामध्ये पाऊस झाला होता.
ते ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते. त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे 7-8 जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते. आम्ही ते झाड कुऱ्हाडीच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले, परंतु लगेच दुसऱ्या डीपीवर सुद्धा एक बिघाड निर्माण झाला होता. त्यामुळे आमचे कर्मचारी हे डीपीवर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले. धन्यवाद.
परसटोला ते राजोलीपर्यंतची जी लाईट होती ती 21 तारखेपासून रात्रीच्या बंद होती आणि ती लाईट चालू करण्याकरिता आम्ही 22 तारखेला सकाळी आमचे ऑफिसचे श्री JE sir Pradeepji Raut sir यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्यासोबत कंबरभर पाण्यामधून जाऊन आम्ही ते खंडित विद्युत पूर्ववत चालू करून दिले आणि तिकडच्या जे गावं आहेत त्यांना व्यवस्थितपणे विद्युत पुरवठा चालू करून दिला.